मोदी मागच्या वर्षी मोदींना असं मार्केट बंद केलं, 5,000चं मार्केट कुठं आम्ही 1500 रुपयानं माल खाली केले. तिकडे फुकट सरकार गिरायकाला कांदे विकावा शहरात, पण शेतकऱ्याला पैसे मिळावा हीच अपेक्षा, बाकी काहीच नाही. आणि
त्यांचं एक धोरण चुकीचं राहतं का रात्रीतून निर्यात बंदी करून टाकी त्या.
नाफेड नसल्यावर मग व्यापारी चढा एका चढी एक माल घेत्या. कर्जमाफी काय देत्या, कोण मोठाले लोक घेऊन टाकी त्यांना, आमच्या खेड्यापाड्यापर्यंत येतही नाही. लाडक्या बहिणीला पैसे दिल्यामुळं मजूर जी चारण्यात काम होतं ते कामाला रुपया लागायला लागला.
ते पोरांनाच ते वाटत नाही का शेती करावं असं, का बापाचे हाल पाहूनच का केलीच नाही पाहिजे डायरेक्ट. कारण की बापच अजून कर्जच भरून राहिला बँकेचे, बापाचीच अजून सुधारणा नाही, पोरं काय करणार.
बरोबर. आता pimpalgaon बसवंत बाजार समितीत कांद्याचे लिलाव पार पडलेले आहेत. शेतकऱ्यांना कांद्याला आज भाव मिळाला आहे. नेमकं कांदा भावावरून शेतकऱ्यांचं मत काय, एकूणच निवडणुका, सरकारचे धोरणं आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, हे आपण जाणून घेऊयात. बाबा, आपलं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव गणपत रंगनाथ हिंगमिरे, राहणार धोडंबे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बर. आज किती कांदा आणला होता?
आज थोडे होते, 10-15 क्विंटल होते.
बर. काय भाव मिळाला?
5726.
5726.
हां,
अपेक्षित भाव होता की यापेक्षा जास्त मिळाला पाहिजे?
अपेक्षित बरं, काही हरकत नाही बा, असे काय ना मिळाले तर चांगलं होईल बा. असं फुकट इकले 1000 रुपये भावाने या टायमाला इकेले कांदे, पण यंदा थोडं खुश आहे बा, बरं आहे.
बर. अच्छा, म्हणजे कशामुळे भाव मिळाला यंदा, काय वाटतं?
काय ते मोदी मागच्या वर्षी मोदींना असं मार्केट बंद केलं तर रस्ता रोखो आमकं तमकं, अहो 5,000चं मार्केट कुठं आम्ही 1500 रुपयानं माल खाली केले.
हा, अच्छा. मग आता सरकारचं जे धोरण आहे कांद्याबाबतचं, त्याबाबत तुम्ही खुश आहे का?
ते असंच धोरण ठेवा, 5,000 रुपये जरी कांदे विकले तर शेतकऱ्याला काहीतरी भेटल असे.
आता नाफेडची खरेदी पण चालू असते बाहेर एकूणच, त्या नाफेडच्या खरेदीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाफेडची खरेदी नसली तरी चालेल, नाफेडची खरेदी आली का व्यापारी सुद्धा चालती नाही, व्यापारी कसा चांगलं बोलती नाही, नाफेड असं आहे ते.
हा, बर. म्हणजे काय करतात व्यापारी तर याचं?
व्यापारी मग नाफेडच्या वर जाती नाही ना.
अच्छा, म्हणजे जेवढा नाफेडचा भाव आहे तेवढाच मिळतो.
हां,
या पुढच्या टप्प्यामध्ये खरंच सरकारचं आणखीन धोरण असंच असायला पाहिजे का काय आहे?
नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत काहीतरी त्यांनी विचार करावा.
सरकार काय करतं?
शेतकरी हा अन्नदाता आहे, पण तो आत्ता आज पावे तो पार खलास करून टाकला, मातीत घालून टाकला होता. पण इथून पुढं थोडंसं सुधारून हे करावं सरकारने बस. इलेक्शन आलं का थोडंसं हे राहतं, नंतर मग पुन्हा शेतकऱ्याकडे कुणी ध्यानच देत नाही.
काय अपेक्षा आहे तुमच्या आता या निवडणुका, आता राज्याच्या निवडणुका आहेत आपल्या, अपेक्षा काय सरकारकडून किंवा राज्यकर्त्यांकडून?
त्यांनी काही नाही, शेतकऱ्यांवर ध्यान द्यावा, शेतकऱ्यांच्या पिकाला व्यवस्थित भाव द्यावा बस. काही त्यांनी रेशन करून कांदे इको नाही तर काही करू, पण शेतकऱ्याला तिकडे फुकट सरकार गिरायकाला कांदे विकावा शहरात, पण शेतकऱ्याला पैसे मिळावा हीच अपेक्षा, बाकी काहीच नाही.
तेवढीच अपेक्षा आहेत आपल्या की फक्त आपल्या मालाला भाव मिळायला पाहिजे.
तेवढीच अपेक्षा. हां, माल भाव मिळाला.
आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. आता सरकारच्या पक्षाच्या वतीनं, म्हणजे जे काही सत्ताधारी आहेत त्यांच्या वतीनं, विरोधकांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या बाजूनं खूप काही बोललं जातं. सत्ताधारी सांगतात की आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज दिली, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आम्ही महिलांच्या खात्यावर 1,500 रुपये टाकतो, शेतकऱ्यांना 6-6 हजार रुपये देतो, राज्य सरकार केंद्र सरकार pik vima देतो, असं बरंच काही शेतकऱ्यांसाठी करतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न आता मिटतील, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे ना, ते खरं राहिले ते तो इलेक्शन करता करत्या का काय करत्या काही सांगताच येत नाही.
म्हणजे अजूनही शंका आहे त्याच्यावर.
शंकाच आहे, त्याचं काय सांगता येईल, सांगताच येत नाही काय घडल असं.
बरोबर, हा बरोबर. तुमचं नाव काय?
यश हिंगमिरे.
यश.
हिंगामिरे.
येस इंजिनियर आहे,
अच्छा, मग तुमचं
हा.
पुतणी आहे.
पुतणा आहे. तुमचं काय मत आहे आता जे काही निवडणुका चालू आहे समजा, किंवा मग जे काही धोरणं आहे सरकारचे त्याबद्दल?
काही नाही, चांगले धोरण आहे, पण शेतकऱ्यांना भाव मिळवून दिला पाहिजे.
शेतकऱ्यांना भाव मिळवून दिला पाहिजे.
शेतकऱ्यांचे हाल नाही केले पाहिजे, वेळेवर शेतकऱ्यांचे हाल करतील.
आता सरकारच्या धोरणांमुळं तरुणांमध्ये जास्त नाराजी दिसून येते, कारण भाव मिळत नाही, अनेक प्रश्न आहेत.
भाव नाही मिळत. यांचं एक धोरण चुकीचं राहतं का, रात्रीतून निर्यात बंदी करून टाकी त्या, वेळेवर भाव पाडून टाकी त्या.
आणि शेत
म्हणजे शेतकऱ्यांसाठी ते काहीच चांगलं हे करतीच नाही डायरेक्ट.
अहो, खूप कर्ज कर्ज खूप कर्ज व्हायले शेतकऱ्यावर, काही माफ नाही.
खूप कर्ज.
छोटे कर्जमाफी काय द्या कोण मोठाले लोक घेऊन टाकी त्यांना, आमच्या खेड्यापाड्यापर्यंत येतही नाही ते,
कर्जमाफीची अपेक्षा होती का? मागच्या वेळेस नव्हती मिळाली का? माग म्हणजे कर्जमाफ झालंच नाही तुमचं.
काहीच मिळालं नाही.
तुम्ही आता तरुण शेतकरी आहे, तरुण शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत नेमक्या, की सरकारकडून राज्यकर्त्यांकडून की त्यांनी शेतीला कसा आधार दिला पाहिजे?
हो. कसा आधार म्हणजे शेतकऱ्यांसाठी त्यांनी ना चांगला भाव दिला पाहिजे, वेळेचं महत्वाचं म्हणजे भाव दिला पाहिजे मालाला.
बर.
कारण की शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी भेटत असं काहीच नाही.
बर.
आता मागच्या वर्षी टमाटी 50 रुपये कॅरेट विकत होते,
तुम्ही आहे ना
20 किलोला म्हणजे 50 रुपये मिळत होते.
50 रुपये भावात, तरी शेतकऱ्यांनी त्याच्यातून बी काहीतरी केलं.
हां
मग तसंच कांद्याचं सुद्धा आहे. कांद्याचं फक्त यंदाच मार्केट आहे. मागच्या वर्षी तेच कांदे 500 रुपयांनी विकत होते, 1500 रुपयांनी सुद्धा विकलेले.
बर.
एखाद्या वर्षी जर वाढलं तर सरकारने शेतकऱ्याला मिळून दिलं पाहिजे, काहीतरी भेटत आहे तर भेटून दिलं पाहिजे.
आता तरुण शेतकऱ्यांची पोरं शेती करायला तयार नाही आहेत, तर याच्यावर तुम्हाला काय वाटतं की तरुणांनी नेमकं शेतीकडे कसं पाहिलं पाहिजे आणि धोरणं कसे असले पाहिजे?
हां. या बाजारभावामुळे शेतकरी स्वतः म्हणजे ते पोरांनाच ते वाटत नाही का शेती करावं असं, का बापाचे हाल पाहूनच का केलीच नाही पाहिजे डायरेक्ट. कारण की बापच अजून कर्जच भरून राहिला बँकेचे.
बरोबर आहे ना?
बरोबर.
अजून तेव्हा ते पोरं काय करू शकतात?
बरोबर.
बापाचीच अजून सुधारणा नाही, पोरं काय करणार?
आता तरुण शेतकरी जर आपण समजा ग्रामीण भागातला विचार केला तर या निवडणुकीकडं तुमचे गावातले सहकारी, तरुण शेतकरी, तुमचे मित्र या निवडणुकीच्या अनुषंगाने काय विचार करतात की नेमकं या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचे कोणते प्रश्न आहेत काय की ज्याच्यावर मतदान शेतकरी करतील पुढे येऊन?
काय शेतकरी तरी मतदान कमीच करतील,
बरं.
कारण शेतकरी अजून पण नाराज आहेच.
अच्छा, कुठल्या कुठल्या गोष्टींवर नाराज आहेत?
हा, हेच बाजारभावावरच जास्त करून नाराज.
पैसाच मिळाला पाहिजे शेतीला.
पैसा हा खर्च खूप आहे.
तुम्ही जर प्राधान्य देत सांगा, आपला शेती देश खूप हे महान आहे, शेतकरी खूप महान आहे, शेतकरी अन्नदाता आहे, पण त्या अन्नदात्याचेच इतके हाल आहे का त्याला हेच नाही राहिलं ना काही, त्याच्याकडे ध्यानच नाही.
हां. हम्म. हम्म, हम्म.
अहो आम्ही खादीच्या गोण्या घेतो, त्या सुद्धा खूप महाग झालेल्या आहे.
खादीची गोणी एक एक गोणी निंदायला किती पैसे बरे बहीण आता लाडक्या बहिणीला पैसे दिल्यामुळं मजूर जी चारण्यात काम होतं ते कामाला रुपया लागायला लागला. सोयाबीन गळून गेल्या तरी मजूर भेटले नाही का, त्यांना आता पैसे मिळणार आहे ते 1500 रुपये महिना.
तुमचं सोयाबीन होतं का?
होतं सोयाबीन आहे अजून
विकलं काय? मग काय भाव चालू आहे सोयाबीनला?
काय अजून काढलीच नाही,
4200 पर्यंत आहे, 4200 पर्यंत आहे.
42. काय तुम्ही तरुण शेतकरी, काय वाटतं तुम्हाला की किती भाव मिळायला पाहिजे
तरी 6000 पर्यंत भाव मिळाला पाहिजे.
सोयाबीनला?
हो,
पण आता 42 रुपये भाव आहे, पण तसं जर पाहिलं तर शेतकऱ्यांमध्ये किंवा मग तरुणांमध्ये असा की त्या भावावरून असा काही राग दिसत नाही की बाबा ते सत्ताधाऱ्यांना किंवा राज्यकर्त्यांना एक प्रश्न विचारतील, जाब विचारतील.
सोयाबीनला काय हे बा, शेतकरी तो काहीच विचारणार नाही, त्याचं त्याचं चाललंय तो करीतच राहणार.
करीतच राहतो, तोटा हो नफा हो, स्वतःच्या श्रमाचा काहीच विषय नाही.
त्याला भेटो नफा हो, कारण की शेतकऱ्याला जास्तीत जास्त तोटाच सहन करावा लागत, त्याच्यामुळे तो काही विचार करीत नाही.
बरं, हे बदलायला पाहिजेत ना, म्हणजे कुठंतरी.
हा, हे बदलायला पाहिजे आता, थोडं सरकारने पण लक्ष दिलं पाहिजे या गोष्टी.
बरं. शेतकऱ्यांच्या पातळीवर तुम्ही एक तरुण शेतकरी म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की आता जे काही नवीन पिढी आता शेतीमध्ये आली आहे, यांनी काय म्हणून शेतीकडे पाहिलं पाहिजे?
हा हा,
व्यवसाय म्हणून जेव्हा आपण शेतीकडे बघू तेव्हा कुठला प्रश्न शेतकऱ्यांनी मनामध्ये ठेवला पाहिजे? राज्यकर्त्यांना आता प्रश्न विचारायची वेळ आली आहे का?
हो, मग वेळ आली ना.
या निवडणुकीमध्ये दिसेल?
दिसल दिसल दिसून येईल.
दिसून येईल.
मागच्या निवडणुकीत किती मोठा फटका दिला
दिसल.
हां,
कांद्यावरूनच मिळाला एवढा सत्ताधारी पक्षाला. असं नको व्हायला पाहिजे. मोदी काही वाईट नाही, चांगला आहे, पण त्यांनी
हा, चांगलं.
प्रश्न सोडवले पाहिजे.
सरकारच्या प्रश्नावर हे तुम्ही शहरात फुकट खाऊ घाला, तुम्ही असं हे करत्या काय मटण खात्या त्याचा 1000 रुपये किलोनं खात्या आणि शेतकऱ्याचा कांदा 50 रुपये 100 रुपये किलोनं घ्यायला काय हरकत नाही.
आपली अपेक्षा हीच आहे की आमचे प्रश्न सोडले पाहिजे.
कांदा नका खाऊ, नाही खाल्ल्यानं कोणतं काय होणार? तुम्ही मटण एवढ्या मागाचं खात्याच का नाही?
बरोबर. हम्म, हम्म.
गोडतेल काय भाव, गॅसचे काय भाव झालं, काय झालं, काहीच परवडत नाही त्याच्यामध्ये.
काय बाबा, काय आपल्या मतदारसंघात काय हवा काय सध्या आता? काय प्रश्न काय?
आता कोण पाहत आम्ही शेतीचे कबड्डी माणसं मळ्यात राहतो, काय चर्चा
काय चर्चा होत असेल ना कामं, शेतीचे कामं करताना काय? पण शेतीचा मुद्दा निवडणुकीत आहे, म्हणजे बाजार भावाचा असेल किंवा इतर जे काही वाढलेली मजुरी आहे ते प्रश्न आहेत.
काय आता हाय आहे ते आहे तर बरोबर आहे सगळं.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.